भारद्वाज हा एक मोठा, सुंदर पक्षी आहे जो कावळ्यासारखा दिसतो, पण त्याचे पंख लालसर तपकिरी असतात. भारतीय खेड्यांमध्ये या पक्ष्याला अनेकदा नशीब आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून पाहिले जाते. काही मान्यतेनुसार सकाळी भारद्वाज पक्षी दिसणे ही चांगली बातमी येण्याचे लक्षण आहे. या पक्ष्याला इंग्रजीत greater coucal म्हणतात. याचे वैज्ञानिक नाव सेंट्रोपस सायनेन्सिस आहे. कावळा आणि तितराच्या मिश्रणासारखा दिसतो, म्हणून याला कावळा तितर असेही म्हणतात. भारद्वाज पक्षी हा काकड कुंभार, धाकड कुंभार, भारद्वाज, भरद्वाज पक्षी, चांभार कोंबडं, चमार कोंबडी, चांभार कोकडा, रत्नपारखी, कुंभार कावडा, लाल कावडा, चांभार कुकडा, सुलक्षणी, कुंभार कुकडी, कुकुट कोंबा, कुकुट कोंबा, चकोरा या नावानेही ओळखतात. हा कोकिळा कुटुंबातील एक सदस्य आहे, परंतु तो इतर पक्ष्यांच्या घरट्यात अंडी घालत नाही, जसे अनेक कोकिळे करतात. त्यांचा खोल आवाज जोडीदारांना आकर्षित करण्यासाठी आणि इतरांना इशारा देण्यासाठी वापरला जातो. ते कूप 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 असा आवाज काढतात, जो खूप मऊ आणि प्रतिध्वनित असतो. हा पक्षी लाजाळू आणि शांत आहे, बहुतेकदा झुडुपे आणि दाट गवतामध्ये लपतो. ते एकटे किंवा जोड्यांमध्ये राहतात आणि फार उडत नाहीत. भारद्वाज भारत, नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश, म्यानमार, चीन आणि आग्नेय आशियातील इतर भागांमध्ये आढळते. त्याला मोकळ्या जमिनीत, शेतजमिनीत, बागांमध्ये, पाणथळ जागांमध्ये आणि जंगलात राहायला आवडते. हा पक्षी कीटक, सुरवंट, गोगलगाय, लहान बेडूक, सरडे, पक्ष्यांची अंडी आणि पक्ष्यांची पिल्ले खातो. ते मृत प्राणी देखील खातात, त्यामुळे ते निसर्ग स्वच्छ ठेवण्यास मदत करते. भारद्वाजचे शरीर काळे, लांब शेपटी आणि गडद चेस्टनट रंगाचे पंख आहेत. त्याचे डोळे चमकदार लाल आहेत, जे खूप आकर्षक दिसतात. हा पक्षी साधारणपणे त्रेचाळीस ते पन्नास सेंटीमीटर उंच असतो. त्याचे वजन सुमारे शून्य पूर्णांक पाच ते एक पूर्णांक दोन किलोग्रॅम असते. त्याची शेपटी लांब आणि गोलाकार आहे, ज्यामुळे ती जाड झाडांमधून चालताना संतुलन राखण्यास मदत करते. आशियाच्या वेगवेगळ्या भागात याच्या सहा ते आठ उपप्रजाती आहेत. ते वेगाने उडत नाहीत, पण कमी अंतरावरून सरकण्यात ते चांगले आहेत. ते कीटक पकडण्यासाठी जमिनीवर धावतात आणि उड्या मारतात. भारद्वाज हे पक्षी चांगले पोहणारे नसतात, पण ते उथळ पाण्यातून चालू शकतात. त्यांचा उड्डाणाचा वेग मंद आणि जड आहे, परंतु त्यांचे चालणे जलद आणि चोरटे आहे. नर आणि मादी दोन्ही भारद्वाज पक्षी दिसायला खूप सारखे असतात, परंतु मादी सहसा थोडी मोठी असते. दोन्ही पालक पाने आणि काठ्या वापरून घरटे बांधतात. घरटे जाड झुडुपे किंवा उंच गवताच्या आत लपलेले असते. मादी एका प्रजनन हंगामात सुमारे दोन ते चार अंडी घालते. अंडी पांढऱ्या रंगाची, गुळगुळीत आणि अंडाकृती आकाराची असतात. तेरा ते सोळा दिवसांत पिल्ले बाहेर पडतात. जन्माला येताना पक्ष्यांची पिल्ले गुलाबी आणि पिसेहीन असतात. आई आणि वडील दोघेही बाळांची काळजी घेतात. ते त्यांना कीटकांना खायला घालतात आणि पिसे येईपर्यंत त्यांना उबदार ठेवतात. बाळे सुमारे तीन ते चार आठवड्यांनी उडू लागतात. भारद्वाज पक्षी सामान्यतः जंगलात सुमारे सहा ते दहा वर्षे जगतो. हा पक्षी निसर्गासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण तो कीटक खातो.
आणि वातावरण स्वच्छ ठेवतो. शेतकऱ्यांना हा पक्षी आवडतो कारण तो पिकांना हानिकारक कीटकांपासून वाचवण्यास मदत करतो. भारद्वाज हा पक्षी मानवांसाठी धोकादायक नाही आणि तो लोकांच्या जवळ जाणे टाळतो. ते धोक्यात आलेले नाही, पण आनंदाने राहण्यासाठी त्याला झाडे, झुडुपे आणि नैसर्गिक क्षेत्रांची आवश्यकता आहे. कीटक आणि सरपटणाऱ्या प्राण्यांच्या लोकसंख्येवर नियंत्रण ठेवून ते पर्यावरणात महत्त्वाची भूमिका बजावते. भारद्वाज दिवसा सक्रिय असतात आणि रात्री विश्रांती घेतात. ते खूप सतर्क आणि हुशार असतात, अनेकदा धोक्यातून शांतपणे पळून जातात. ते प्रादेशिक आहेत आणि त्यांना त्यांच्या क्षेत्रात इतर पक्षी येणे आवडत नाही. काही लोकांचा असा विश्वास आहे की भारद्वाज निसर्ग किंवा देवांकडून संदेश घेऊन येतो. भारद्वाज हा एक मौल्यवान पक्षी आहे जो निसर्गाला निरोगी आणि संतुलित राहण्यास मदत करतो. भारद्वाज पक्षी हे अतिशय आकर्षक पक्षी आहेत. भारद्वाज हे पक्षी सकाळी दिसणे शुभ शगुन मानले जाते. भारतभर सर्वत्र आढळणारा हा पक्षी अनेक लोकांचे श्रद्धास्थान आहे.